हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Journal. जर्नलचा मराठीत अर्थ विशेषतः दैनिक वर्तमानपत्र, नियतकालिक, मासिक, पत्रिका, ज्ञानपत्रिका, दैनंदिनी, रोजकीर्द, घटनांची दैनंदिनी नोंद, रोजनामा, डायरी किंवा रोजनिशी होत आहे. जर्नलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The doctor is reading the journal of medical science. दुसरा वाक्य आहे, We publish a quarterly journal. तिसरा वाक्य आहे, Please send me two copies of your new journal. चौथा वाक्य आहे, She wrote faithfully in her journal every day.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.